नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Ganraj चौक, बाणेर बालेवाडी येथे भारतीय जनता पार्टी कामगार संघटनेचे मोठ्या थाटात उद्घाटन. गणराज चौक, बाणेर बालेवाडी येथे भारतीय जनता पार्टी कामगार संघटनेचे उद्घाटन खासदार तथा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, भारतीय जनता पार्टी शहर अध्यक्ष धीरज घाटे तसेच राज्याचे मंत्री चंद्रकांत पाटील, माजी खासदार संजय काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली व कामगार नेते शहर अध्यक्ष ओंकार कदम यांच्या सहकार्याने कामगार हितचिंतक शहर उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांच्या प्रयत्नातून भारतीय जनता पार्टी कामगार संघटनेचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी नगरसेवक अमोल बालवडकर, स्वीकृत प्रकाश बालवडकर, प्रल्हाद सायकर यांच्या हस्ते शहर उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, बाळासाहेब वालेकर बाणेर शाखा अध्यक्ष, परमेश्वर इमडे शाखा उपाध्यक्ष, विशाल जाधव सरचिटणीस, सूरज कदम उपाध्यक्ष, अक्षय कांबळे, नागराज गौरव, श्रीकांत दास, अशोक आंधळे, राजू दवणे, Shaolin martial art karate academy व सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने कामगार संघटनेचे कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सकाळी पार पडला. परिसरातील सर्व बिगारी कामगार, कामगार मजूर, रोजंदारी कामगार, कष्टकरी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी चंद्रकांत गायकवाड यांनी भारतीय कामगार संघटनेच्या द्वारे ओंकार कदम यांच्या माध्यमातून सर्व प्रश्न मार्गी लागतील असे ग्वाही दिली. रात्री अपरात्री अहोरात्र जेव्हा जेव्हा कामगारांना आवश्यक असेल तेव्हा हक्काने साथ घाला, त्याला प्रतिसाद असेल. नेता नव्हे कार्यकर्ता म्हणून मी सदैव कामगारांसाठी कार्यरत आहे, असे प्रतिपादन ओंकार कदम यांनी यावेळी केले. नगरसेवक अमोल बालवडकर, प्रकाश बालवडकर यांनी कामगार संघटनेच्या सर्व पदाधिकारी यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी राजू दवणे यांनी आभार प्रदर्शन केले. या प्रसंगी शहर उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड यांनी भारतीय कामगार संघटनेच्या माध्यमातून ओंकार कदम व नगरसेवक अमोल बालवडकर व सर्व पदाधिकारी यांना भारतीय कामगार संघटना आपल्या कर्तृत्वाला नमन करते, कायम आपली साथ मिळो अशी सदिच्छा व्यक्त केली. रयत संवादसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
Audio Jungle. Audio Jungle.